कल्याण डोंबिवलीच्या स्वच्छतेला आमचा विरोध नाही, मात्र ते 6,500 कोटी गेले कुठे? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांचा सवाल. कल्याण डोंबिवली शहरे ही स्वच्छ झालीच पाहिजे, त्याला आमचा विरोध नाही, मात्र देवेंद्र फडणवीस यांनी काही वर्षांपूर्वी जाहीर केलेले 6,500 कोटी रुपयांच्या पॅकेजचे काय झाले, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी केला आहे. KDMC प्रशासनाने केलेल्या कचरा संकलन करवाढीविरोधात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. KDMC प्रशासनाने कोणतेही कर आणि त्याचे दर निश्चित न करता कचरा संकलन शुल्कात वाढ केली आहे. यामुळे नागरिकांवर निश्चितच कराचा मोठा बोजा बसणार असून त्यामुळेच ही शुल्क वाढ मागे घेण्याची आग्रही मागणी शिवसेनेतर्फे यावेळी करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तसेच 2015च्या KDMC सार्वत्रिक निवडणुकीवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कल्याण डोंबिवलीला स्मार्ट सिटी करण्यासाठी 6,500 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले होते. कल्याण डोंबिवलीच्या स्वच्छतेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कोणताही विरोध नाही, मात्र मग देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले हे 6,500 कोटी रुपयांचे काय, असा प्रश्न साईनाथ तारे यांनी उपस्थित केला आहे.
साहेब, काय सांगाल, आज महापालिकेमध्ये घनकचरा दर शुल्काविरुद्ध आपलं आंदोलन होतं, काय सांगाल याच्याबद्दल आपलं काय?
कल्याण डोंबिवली महानगरपालिका या प्रशासनाने कुठल्याही प्रकारचं कर आणि दर निश्चित न करता जी करवाढ केलेली, घनकचरा करवाढ केलेली आहे, या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व उपनेते, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, युवा सेना अधिकारी सर्वांनी आणि मोठ्या प्रमाणात महिला वर्ग सर्वांनी एक मोर्चा काढला. काय गेल्या म्हणजे दोन शिवसेना लोकांच्या मते शिवसेना एकच आहे झाल्यानंतर पहिल्यांदा एवढा मोठा प्रचंड मोर्चा या कल्याणकरांना बघायला मिळाला असेल आणि त्याची शिवसेनेची दहशत काय असेल ती पण प्रशासनाला आज दिसून आले. ज्यावेळेला हा आम्ही मोर्चा काढला त्यावेळेला आयुक्तांनी जे आम्हाला कारण सांगितलं, हा घनकचरा दरवाढ ही एका ठेकेदारासाठी केलेली दरवाढ आहे, परंतु त्यांनी त्याचं विश्लेषण केलं की स्मार्ट सिटीच्या नियोजनाने सांगितलं, खूप चांगली संकल्पना त्यांनी सांगितली आणि हे कल्याण शहर जर स्वच्छ होणार असेल तर आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नसेल. आमचं म्हणणं हे आहे की हे स्मार्ट सिटीसाठी आत्ता राज्याच्या मुख्यमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 2014 साली निवडणुकांच्या दरम्यानमध्ये या शहरासाठी 6500 करोड रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. एवढा मोठी निधी असताना पण मग ह्या नागरिकांवरती हा कर कशासाठी, या विरोधात आमचा मोर्चा होता. हे लादलेले कर लावू नये आणि करमुक्त म्हणजे घनकचरा करमुक्त नगरपालिका करण्यात यावी असे आज आमची मागणी होती आणि ती आम्ही आयुक्तांसमोर ठेवलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.